Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त अशी अंडाकरी आणि बाजरीची भाकरी बनवली आहे, खायला खूप खूप टेस्टी लागते. अंडाकरी तर एवढी अप्रतिम झाली होती, घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडली. खूपच सोप्या पद्धतीने आजची मी ही अंडाकरी बनवली होती. विशेष असे काही मसाले वगैरे जास्त वापरले नाहीत, घरामध्ये जे साहित्य आहे त्यातच ही अंडाकरी बनवली आहे, पण खरंच खूप छान आणि खूप चमचमीत अशी झालेली आहे. या पद्धतीने जर अंडाकरी बनवली तर अगदी भूक नसणारी व्यक्तीही दोन भाकरी आरामात खाईल एवढी ही अंडाकरी टेस्टी अशी होते. अगदी साध्या साध्या आणि सिंपल सिंपल जर टिप्स आपण फॉलो केल्या तर खरंच कुठलीही भाजी अगदी कमी साहित्यामध्ये अतिशय चविष्ट आणि चवदार अशी होते. त्यासोबतच फक्त भाकरी किंवा चपाती काही जरी असली तरी या भाज्या खायला खूप टेस्टी लागतात. जेव्हा आपल्या जेवणामध्ये टेस्टी अशी भाजी असते त्यावेळेला आपण सोबत काय घेतो, चपाती भाजी भाकरी याने काही फरक पडत नाही. फक्त भाजी जी आहे ती अतिशय टेस्टी अशी असावी, म्हणजे जेवण अगदी परिपूर्ण झाल्यासारखे वाटते. ताटा ताटामध्ये बाकी काहीही नसेल तरीही चालते, फक्त भाजी टेस्टी असावी. चला तर मग आजची ही खमंग आणि टेस्टी अंडाकरी कशी बनवायची हे आपण अगदी डिटेलमध्ये अगदी थोडक्यात पाहूयात. या ठिकाणी मी पाच ते सहा अंडी मस्त अशी उकडायला घातली आहेत. अंडी छानपैकी थंड झाली आहेत आणि माझी सुगरण जी आहे ती आज अंडी सोलायला बसली आहे. तिला अंडी सोलायला खूप खूप आवडतात. स्वयंपाकामध्ये लुडबुड करायला तर खूपच आवडते. ती आता कमीत कमी दहा मिनिटं तरी या अंड्यासोबत ह्या भांड्यातून त्या भांड्यात करणार आणि मग शेवटी ती अंडे सोलणार. घरातील जर कोणी इतरांनी अंडे सोलली तर ती स अख्खे घर डोक्यावर घेते, त्यामुळे ते आम्हाला परवडत नाही. दहा मिनिटे वायाला गेलेली ती परवडतात. लहान मुलांचा हट्ट थोडासा तरी पुरवलाच पाहिजे, त्यातून त्यांनाही काहीतरी शिकायला मिळते. पण माझी दीदी अंडे खूप छान अशी सोलते. बऱ्यापैकी अंडी सोलण्याचे काम आता आटपत आले आहे. दोनच अंडी सोलायची बाकी आहेत. या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये मस्तपैकी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला आता अंडी जी आहेत ती फ्राय करून घ्यायची आहेत. अंडी फ्राय करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे, खूप जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही आणि अगदी मस्त अशी अंडी जी आहेत ती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहेत. फ्राय करून घेतलेली अंडी मी जरा साईडला ठेवून घेतली आहेत. यामध्ये आता थोडेसे तेल परत ॲड केले आहे आणि एक कांदा टाकून घेतला आहे. आपल्याला कांदा छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर कांद्याच्याच आकाराचा टोमॅटो जो आहे तो या फोडणीमध्ये टाकायचा आहे आणि टोमॅटोही मस्तपैकी छानपैकी परतून घ्यायचा आहे. आता काही मसाले ॲड करायचे आहेत, तर या ठिकाणी मी थोडीशी हळद ॲड केली आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट ॲड करणार आहे. या ठिकाणी मी दोन चमचे चिकन मसाला जो आहे तो ॲड केला आहे, एक चमचा लाल तिखट ॲड केला आहे, एक चमचा हळद ॲड केली आहे. त्यानंतर दोन चमचे धना पावडर ॲड केली आहे. दोन ते तीन चमचे सुकं जे ओलं खोबरं आहे ते टाकलं आहे. सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं नाही, सॉरी. दोन चमचे किसलेलं हे खोबरं जे आहे ते ॲड केलं आहे. आता सर्व जी फोडणी आहे ती व्यवस्थित एकदा परतून घ्यायची आहे.
जेवढी आपण फोडणी छानपैकी परतून घेऊ तेवढी आपली भाजी खूप छान आणि खमंग होते. आता तयार करून घेतलेलं वाटण ॲड केलं आहे. वाटणाचा व्हिडिओ माझ्याकडून वाटण दाखवतानाचा जो व्हिडिओ आहे तो डिलीट झाला आहे, पण मी वाटणामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे छानपैकी भाजून घेतली होती. त्यानंतर एक वाटी छोटी वाटी खोबरं जे आहे ते भाजून घेतलं होतं, थोडीशी कोथिंबीर आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या एवढंच वाटणामध्ये घेतलं होतं. बाकी काही मी वाटणामध्ये घेतलेलं नव्हतं. परत एकदा सांगते, दोन मीडियम साईजचे कांदे छानपैकी गॅसवरती भाजून घेतले होते. एक खोबऱ्याची वाटी छानपैकी तीही गॅसवर भाजून घेतली होती. थोडीशी कोथिंबीर आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या एवढंच आपण या मसाल्यामध्ये ॲड केलं आहे, बाकी काहीच ॲड केलेलं नाही. थोडे थोडे गरम पाणी घालून हा मसाला आपल्याला तीन ते चार मिनिट मस्त असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला व्यवस्थित परतून घेऊ तेवढी आपली भाजी खमंग आणि टेस्टी होणार आहे. तर साधारणपणे पाच ते सात मिनिटाचा जो वेळ आहे तो मी हा फक्त मसाला परतण्यासाठी दिला आहे. मसाला आपल्याला खूप छान असा मस्त परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळा यामध्ये अगदी थोडे थोडे म्हणजेच अर्धा अर्धा कप जे पाणी आहे ते ॲड करायचे आहे. आपण जेवढा मसाला मस्त असा परतू तेवढी आपली भाजी जी आहे ती खमंग अशी होणार आहे. अगदी मस्त वाफा निघेपर्यंत किंवा छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला मस्त परतून घ्यायचा आहे. आपला थोडासा वेळ जातो, पण मसाला आपण जसं जसं परतत जाऊ तसं तसं मसाल्याची जी क्वांटिटी आहे ती कमी कमी वाटत जाते आपल्याला आणि तेल छान सुटत जाते. आता आपला मसाला छानपैकी परतून झाला आहे. यामध्ये आपल्याला भाजी जेवढी हवी आहे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी मी सध्या एक ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे. शक्यतो आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. शेजारच्या गॅसवरती भाजी परतत असतानाच गरम पाणी करायला ठेवायचे आहे, म्हणजे भाजी अगदी पटकन होते. सुरुवातीला एक ग्लास आणि आता अर्धा ग्लास असे मी दीड ग्लास एवढे पाणी ॲड केले आहे. मस्त असं एकदा भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता जे आपण अंडी परतून ठेवली होती ती अंडी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहेत. अगदी मीडियम फ्लेमवर आपण अंडी परतून घेतली, त्यामुळे अंडी खूप छान अशी मस्त परतली गेली आहेत. आता सर्व भाजी एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता मी गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो करून ठेवली आहे, कारण आपण गरम पाणी वापरलेले आहे, त्यामुळे जास्त हाय फ्लेम करण्याची काही गरज नाही. छानपैकी आता भाजी तीन ते चार मिनिट मस्त अशी उकळून घ्यायची आहे. जशी जशी आपली भाजी छानपैकी मस्त अशी उकळत जाते तशी तशी भाजीला तर्री जी आहे ती खूप छान आणि खूप सुंदर येत राहते. साधारणपणे पाच ते सहा मिनिट मस्तपैकी ही भाजी उकळून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला हलकंसं हलवत राहायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, कारण आपण नंतर भाजीमध्ये पाणी ॲड करतो तर मीठ ॲड करणे गरजेचेच आहे. आता या ठिकाणी मी भाजी उकळून घेत असतानाचे पूर्णपणे पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. वरून मी थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे आणि आता आपली भाजी जी आहे ती खाण्यासाठी तयार आहे. आता मस्तपैकी अंडीही खूप छान यामध्ये शिजली गेलेली आहे थोडीशी, तर अतिशय हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालेल. गरमागरम बाजरीची भाकरी होईपर्यंत आपल्याला भाजी पाच मिनिट मस्त अशी सेट होऊ द्यायची आहे. पाच मिनिटात भाजी खूप छान अशी सेट होते. ज्या प्लेटमध्ये अंडी परतून आपण ठेवली होती त्याच प्लेटमध्ये मी आज भाजी सर्व करत आहे. चला तर मग मस्त अशी चमचमीत अशी अंड्याची रस्सा भाजी तयार आहे. चमचमीत अशी अंड्याची रस्सा भाजी आणि त्यासोबतच गरमागरम बाजरीची भाकरी खायला खूप सुंदर अशी लागते. खूप टेस्टी अशी आजची ही रस्सा भाजी झालेली आहे. रेसिपी आवडली तर नक्की इतरांना शेअर करा आणि लाईक करा. जर तुमचे काही सजेशन असतील तर मला नक्की कमेंट करा. एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत अगदी लवकरात लवकर पोहोचले जातील. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. अशी एकदा नक्की ही भाजी नक्की एकदा ट्राय करून पहा, खरंच खायला खूप छान अशी लागते आणि खूप कमी वेळात खूप पटकन अशी होते. चला तर मग परत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.